आज आपल्या फार्ममध्ये नवीन पक्षी आले आहेत, 5000 पक्षी ॲड झालेत आणि नवीन लॉट चालू झाला आहे. तर तुम्हाला थोडी माहिती सांगतो नवीन पक्षी कशा पद्धतीने येते काय वगैरे. तर शेवटपत्र व्हिडिओ बघा. तर तुम्ही बघू शकता की हा आपला 5000 पक्षाचा फार्म आहे आणि नवीन पक्षी ॲड केलेत आपण. एक सकाळी 7 वाजता आपल्या फार्मला पक्षी आलेत. तर नवीन पक्षी आहेत, त्यांच्यासाठी आपण सीलिंग वगैरे केली आहे आणि साईडचे बारदाने लावून घेतलेत. तर पेपर पण टाकलेले खाली आणि छोटेले भांडे पाण्याचे आणि खाद्याचे पण ठेवलेले आहेत. तर कमी जादा प्रमाणात खाद्य टाकले आणि फीड आपलं पेपरवरती पण आपण फीड टाकलं आहे, कारण पक्षी पेपरवरती फीड जास्त प्रमाणात खातो आणि भांड्यांनी फीड खात नाही. तर त्याच्यामुळं काय सवय लागावी म्हणून आपण काय केलं आहे की भांड्यांनी फीड टाकलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीवर म्हणजे आपला पेपरवरती पण फीड टाकून ठेवलं, ते जास्त प्रमाणात खाते म्हणून. बल्ब बघू शकता, भरपूर कमी प्रमाणात बल्ब लावेले, असं एवढे बल्ब पण नाही लावेल की फक्त उजेड व्हावं म्हणून, कारण उष्णतेचे दिवस आहे, उन्हाळा आहे, त्याच्यामुळे आपण उष्णता कवरच राहिली पाहिजे, टेम्परेचर मेंटेन राहावं, त्यासाठी आपण जास्त काय बल्ब लावेल नाही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तर हे लावले आणि सुरुवातीला बघू शकता भांडे आपण एकदम अर्ध्यापेक्षा खाली भरलेत, खूप पाणी भरून नाही ठेवलं, कारण दुसऱ्या दिवशी आपण संध्याकाळी परत पाणी भरणार आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे की जास्त पाणी प्यायला पाहिजे, पण म्हणजे पाणी संपलं पण पाहिजे भांड्यामधलं, तर मापात पाणी टाकले. तर इथून पुढं कळन तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती येत जाईन आपल्या यूट्यूब चॅनलला, कारण अचानक आवरावरी झाल्यामुळे मग जास्त पूर्ण व्हिडिओ टाकले नाहीत. तर फाईल कशी असते ती पण दाखवतो. फीड आलं आहे आपल्याला, तर बघू शकता हे फीड 1 नंबर आणि 2 नंबर फीड आहे. हे कंपनीचं 1 नंबर फीड आहे आणि हे 2 नंबर फीड आहे. तर आपली फाईल आली, भरायची अजून बाकी आहे. तर सगुणा कंपनीची टोटल पक्षी बघून घ्या व्यवस्थित. तर 4740 पक्षी आले आहेत एकदम व्यवस्थित.